हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. तर घरातलं बरंचसं काम झालेलं आहे, बरंचसं राहिलं आहे. तर आज जरा हेअरस्टाईल वेगळी केलेली आहे, खूप दिवसानंतर असा पफ पाडला आहे. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला आता मी कामाला लागते. आणि कालचा जो मी परवाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला तेव्हा एवढ्या ताईंनी खरंच खूप छान कमेंट केले की तू व्हिडिओ टाकत जा, रोज टाकत जा, छान वाटतं व्हिडिओ. एका ताईने तर अशी कमेंट केली की छान व्ह्यूज येतात आणि सबस्क्रायबर चांगले आहेत, तरीसुद्धा तो व्हिडिओ वगैरे टाकत नाही. तर हे बघून वाटलं आपण जेव्हा खूपच कमी आपले सबस्क्रायबर होते आणि व्ह्यूजसुद्धा कमी होते तेव्हा आपण डेली व्हिडिओ टाकायचो आणि एक सबस्क्रायबरसाठी किंवा एका कमेंटसाठी आपण वाट बघत बसायचो की कोणी तर माझा व्हिडिओ बघेल किंवा कमेंट करेल. आणि आता एवढ्या छान छान ताई आपल्याला सपोर्ट करते तरीसुद्धा आपण व्हिडिओ टाकायला कंटाळा करतोय. तर चला म्हटलं दिसाड तरी एक तरी व्हिडिओ आपला गेलाच पाहिजे. तर त्याच ह्यानी आजसुद्धा तशीच सुरुवात केली व्हिडिओला आणि व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि खरंच thank you so much, तुम्ही एवढा छान मला सपोर्ट करताय त्याबद्दल. तर रात्री एक मी रेसिपी अशी शूट करून ठेवलेली, तर चला म्हटलं तेच आता थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करावी. आणि खरंच खूप छान ही चटणी होते बरं का, लसणाची एक नंबर लागते. थोडंसं तेल जास्त ओतायचं आणि लसणाची सुद्धा क्वांटिटी जरा जास्त घ्यायची, कारण आपण लसूणची चटणी बनवतोय फक्त. तर आता इथं तुम्ही बघितलेच असेल, लसूण मी जास्त असं बारीक करून घेतलेलं नाही, फक्त ओबडधोबड असा ठेचून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्येच लाल तिखट आणि थोडंसं धना पावडर, थोडंसं जिरं पावडरसुद्धा टाकलेली आहे आणि थोडीशी हळदसुद्धा टाकली, मीठसुद्धा टाकले आणि थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपण जे तेल ओतलेलं आहे, आता तुम्ही म्हणसाल हा तवा असा कसा झाला आहे, तर मी भाकरी केल्यानंतर त्याच तव्यामध्ये चटणीसुद्धा बनवून घेतली आणि अशी चटणी तव्यामध्ये छान होती. तर तेलामध्ये गरम झाली की त्याच्यामध्ये थोडंसं जिरं मोहरी टाकायची आणि जिरं मोहरी टाकली की त्यात जे आपण हे बनवलेलं आहे डिशमध्ये ते त्यात ओतून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. फक्त 2 मिनिटात आपली चटणी तयार होते आणि एवढी छान टेस्ट लागते ना खरंच. मी एकदाच इंस्टाग्रामवर असा व्हिडिओ पाहिलेला आणि ती बघायला मला खूप छान वाटलं आणि म्हटलं चला आपण एकदा ट्राय करावं. तर तेव्हापासून नाही म्हटलं तर 4-5 वेळा तर अशी चटणी बनवलेली आहे. आणि ही चटणी आहे ना चपातीसोबतसुद्धा छान लागते आणि रात्री म्हणजे भाकरी वगैरे भाकरीसोबतसुद्धा छान लागते. एकदम सिंपल आणि थोडंसं तेल जास्त ओतावं लागते, कधीतरी बरी आहे आणि चवसुद्धा एक नंबर लागते. नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर बनवल्यानंतर मला सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर बघा आज सकाळ सकाळच पावसाचं वातावरण आहे.
थोडा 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 थोडासा पाऊस येत होता. आणि अन्वीची बघा आता झोप झाली. माझं बरंचसं काम झाले, आता फक्त पूजा करायची राहिली, तर तिची आता झोप झाली. सुट्टी म्हटलं की असंच निवांत चालले आणि तिचं पण आता तिला पण असं निवांत वाटतं, कारण रोज स्कूल म्हटलं की लवकर उठायचं, स्कूलमध्ये जायचं, परत घरी यायचं. त्यामुळे मी पण तिला आता उठवत वगैरे नाही, तिला जेव्हा झोप होईल तेव्हा ती उठते आणि रात्रीचंसुद्धा खूप उशिरा झोपते. त्यानंतर मग तिला मी नाश्ता वगैरे करायला दिला आणि लगेच मी पूजासुद्धा करून घेतली. छान अशी देवाची देवपूजा करून घेतली आणि घरात पूजा झाल्यानंतर एक वेगळंच वातावरण निर्माण होतं, प्रसन्न असं. तर कशी वाटली तुम्हाला देवपूजा नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा लगेच उठलं की अजिबात एक मिनटंसुद्धा शांत बसायचं नाही, लगेच काही ना काही पसारा काढायचा आणि काही ना काही करत राहायचं. त्यानंतर मग मी किचनवरचं सर्व आवरलं, भांडी वगैरे घासली आणि इथं मी आता माठ वगैरे धुवून घेते. तर एका ताईची कमेंट आलती की तुझा माठ असा म्हणजे माठाचा कलर वगैरे जातो का? तर ताईंनो काय होतं माहिती आहे का, माठ हे दोन प्रकारचे असतात, एक लाल मातीचे आणि एक काळ्या मातीचे. आणि आता काय काय होते माहिती आहे का, लाल मातीचं जास्त करून लोकं घेतात, त्यामुळे काय करतात, काळ्या मातीचा माठ बनवला असला तरी वरून असा लाल मातीचा रंग देतात, कलर देतात, त्यामुळे तो कलर धुतला की निघून जातो. पण हा माठ आहे ना मी घेतलेला, तो लाल मातीचाच आहे प्युअर असा, त्यामुळे त्याला किती वेळा पण मी धुतलं तरी अजिबात त्याचा कलर वगैरे गेला नाही आणि आहे तसा आहे. तर आता तेच धुवून वगैरे मी त्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवते. आणि ह्या मनी प्लॅन्टसाठी, सॉरी बांबू प्लॅन्टसाठी खूप कमेंट आल्या मला एका ताईची की ताई सांग मला. तर म्हटलं चला आज सांगावं, कारण आता मनी प्लॅन्टचं मी पाणी वगैरे चेंज करत होते आणि माझ्या लक्षातसुद्धा आले ती कमेंट. तर त्या ताईंची अशी कमेंट होती की तू मनी प्लांट कसं वाढवले आणि काय म्हणजे कसं काय करते ते. तर मी अगोदर काय करायचे माहिती आहे का, एक बाऊल घेतलं आणलेलं ह्याच्यासोबत, बऱ्याच ताईंनी पाहिलंसुद्धा असेल. त्या बाऊलमध्ये मी ते ठेवायचे, पण तो बाऊल आहे ना काचेचा असल्यामुळे फुटून गेला. मग ही एक घरातलीच एक छोटा बाऊल आहे, त्यातच मी ठेवते. आणि मनी प्लांटला काय लागतं माहिती आहे का, जास्त पाणी पण खपत नाही आणि कमी पण नाही, एकदम मीडियम प्रमाणात पाणी ठेवावं लागतं. तर आता बघा मी मध्येच 2-3 दिवसापूर्वी खूपच पाणी त्याला दिलं, तर त्यामुळे त्याचं एक बांबू असा खराब होऊन गेला. तर असं होतं, त्यामुळे खूप थोडंसं पाणी आणि रोजच्या रोज त्यामध्ये पाणी ओतायचं. 2-3 दिवसानंतर कसं पाण्यामध्ये कीटक वगैरे होते, त्यामुळे पाणी 2-3 दिवसानंतर चेंज करायचं, जेणेकरून पाणीसुद्धा त्यातलं स्वच्छ राहील. आणि हे प्लॅन्ट आहे ना मातीमध्ये सुद्धा येतं, पण मी पाण्यामध्ये ठेवले आणि घेतल्यापासून आहे तरीसुद्धा 2-3 ते जे बांबूचे कांडे आहेत ना खराब झालेत आणि खराब झाले की ते मी काढून टाकते.
तसं ठेवले की दुसऱ्यालासुद्धा ते खराब होतं, त्यासाठी. तर त्या ताईंची बऱ्याच वेळा कमेंट आली, तर चला म्हटलं सांगावं, कारण एवढ्या छान छान तुम्ही कमेंट करता आणि ह्या कमेंटमुळेच मला व्हिडिओ बनवू वाटतं. पण कधी कधी काय होतं की रोज काय शेअर करायचा हाच खूप मोठा प्रश्न पडतो, त्यामुळे मी मध्ये मध्ये गॅप घेते. पण बघूया, जमल तसं मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करीन जे काही माझे लाईफस्टाईल आहे, डेली रुटीन आहे ते. तर त्यानंतर मग सर्व आवरलं, तर आता फक्त किचन पुसून घ्यायचं होतं. आणि काल आहे ना इडली बनवलेली, त्याचंच भांडं धुवून वगैरे ठेवले सुकवून, आता फक्त वरती ठेवायचे. वरती ठेवायचं म्हटलं की हात पोचत नाही आणि मग स्टूलवरती वगैरे चढून ठेवावं लागतं, त्यामुळे ते तसंच मी ठेवले. आता हे पुसून झाल्यानंतर वरती ठेवून देईल मी. अगोदर मी काय करते, ओल्या कापडाने सर्व शेगडी, किचन वटा जे काही खरकटं वगैरे आहे ते पुसून घेते आणि नंतर मग एकदा स्प्रे मारून सुक्या कापडाने पुसते. रोज रोज काय किचन वट्टा किंवा गॅस शेगडी धुत नाही, कारण रोज रोज धुतले की गॅस शेगडीचे जे बर्नर असते ते सुद्धा खराब होते आणि फर्निचर वगैरे असलेलं किचन ट्रॉली वगैरे थोडंसं खराब होतं, त्यासाठी मी आठवड्यातून एकदा दोनदा असं धुत असते आणि रोज आपलं क्लीन करून एकदम व्यवस्थित असं पुसून घेते. तर आता अन्वीला सुद्धा आंघोळ वगैरे घातली, ती सुद्धा आता रेडी झाली. छान असा फ्रॉक घातलेला आहे आणि आज विणी घातली तर ती तुम्हाला दाखवत होती. आणि आता थोडीशी केससुद्धा मोठे झाले, त्यामुळे व्यवस्थित असा बो बांधायला येत होता. तर बघा टीव्हीवरती काहीतरी करायचं, वरती चढायचं आणि एका मिनिटात बघा घर <laughs> ती उठायच्या आधी खूप व्यवस्थित होतं, लगेच पसारा. लहान मुलं म्हटलं की हे पसारा होतोयच आणि दिवसभर असंच चालते. संध्याकाळी मग संध्याकाळच्या टायमिंगला 4-5 वाजता मी आवरत असते. तर चला, झालेलं आहे सर्व काम आणि आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.